मित्रांनो, फक्त 1 लिटर केमिकल वापरून 500 लिटर नकली दूध बनवलं जात आहे. तुम्ही वापरत असलेले दूध हे तर नाही ना, हे एकदा नक्की चेक करा. कारण मागील काही दिवसांपूर्वीच युपी मधील बुलंद शहरामध्ये फूड अथॉरिटीने चार वेअरहाऊसवर रेड मारल्या. त्यामध्ये काही सप्लायर शेकडो लिटर नकली दूध सेल करत असलेलं दिसलं आणि हे सप्लायर मागील 20 वर्षापासून हे नकली दूध सेल करत आहेत. आणि विशेष म्हणजे याचे केमिकल सुद्धा मागील 20 वर्षापासून इतर शहरातील सप्लायरला हे व्यापारी सेल करत होते. आणि फक्त ग्लुकोज, रिफाईंड ऑइल आणि आर्टिफिशियल स्वीटनर आणि काही केसेसमध्ये तर शॅम्पू या चारही गोष्टींचं परफेक्ट मिश्रण केलं तर हे केमिकल तयार होतं. आणि हे केमिकल, हे थोडं केमिकल वापरून शेकडो लिटर दूध तयार केलं जाऊ शकतं. आणि विशेष म्हणजे या नकली दुधाची स्मेल, टेस्ट आणि कन्सिस्टन्सी ही ओरिजिनल दुधासारखीच असते. तुम्ही टेस्ट करून हे नकली दूध ओळखू शकत नाही. आणि मित्रांनो, मूळ काळजी करण्यासारखी गोष्ट ही आहे की भारतीय फूड अथॉरिटीच्या एका सर्वेनुसार दररोज सेल होत असलेल्या दुधापैकी 40% दूध हे नकली आहे. कारण FSSAI या संस्थेच्या रिपोर्टनुसार भारतातील सगळी जनावरे मिळून सुद्धा डेली एवढं दूध प्रोड्यूस करू शकत नाही. म्हणून मित्रांनो, आता दूध खरेदी करताना विशेष काळजी घ्या, कारण आता ही वेळ आलेली आहे की आपल्या स्वतःला आता दुधासाठी गाई आणि म्हशी खरेदी करावे लागतील की काय असं वाटतंय. म्हणूनच मित्रांनो, सतर्क राहा आणि हा महत्वाचा व्हिडिओ तुमच्या सगळ्या मित्रांना शेअर करा व असेच महत्वाचे व्हिडिओ इथून पुढेही पाहण्यासाठी लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.